Hi guys, welcome back to my channel. So आता आम्ही आज आलो आहे तुंगारेश्वर टेम्पलला, जे आहे वसईला लोकेटेड. सो तुम्ही वसईवरनं रिक्षाने ₹50 पर पर्सन इथे येऊ शकता. आम्ही ₹40 देऊन आलो, कारण तुम्ही ते बार्गेन करू शकता. सो आता आमच्यासोबत आहेत पियुष, भावेश आणि बंकू. बाकी सगळे पाठी आहेत, तुम्ही बघू शकता. सो आता आपण जातोय, सो चला. हो, आणि खूप छान माहोल झाला. जस्ट आम्ही आलो आणि पाऊस पडतोय. हो माय गॉड, नशीब मी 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 एकटीने छत्री घेतली, बाकी कोणी छत्री घेतली नाही, कारण मला ब्लॉग करायचं होतं म्हणून मी छत्री घेतली आहे.
पकडली मी आहे, जो मी वापरणार आहे, तू नको याच्यात येऊ.
<laughs> पियुष आणि मी वापरणार आहे.
हा.
सो आता चला. आणि तुम्ही बघू शकता किती प्रॉपर ग्रीनरी आहे, एकदम मस्त व्ह्यू बघू शकता. जस्ट आम्ही आता स्टार्ट केलं आहे आणि हा ब्रिज आहे आणि ते पाणी बघा तुम्ही. Wait, I'll show you.
Sai का ध्यान धरो,
Wow,
धरो.
so beautiful guys.
भजन करो.
आता हे बाकीचे सगळे येतात आहेत
साई गुण गाना.
आणि आता आम्ही जातोय पूर्ण. आता वॉकिंगच आहे, तुम्ही इथून रिक्षाने पण जाऊ शकता, बट आम्ही वॉकिंग डिस्टन्स केलं आहे, डिसाईड केलं, आम्ही वॉकिंग डिसाईड केलं आहे, because आम्हाला सगळे एक्सप्लोअर करत करत जायचं आहे. सो चला. सो आता आम्ही हे प्रॉपर एंट्री केलेली आहे. सो तुम्ही जर लवकर आलात तर तुम्हाला इथे एंट्री फीज नाही आहेत, जसं आम्ही लवकर आलो, नाहीतर एंट्री फीज आहेत. सो बघू शकता, हे बघा, हा व्ह्यू बघा किती सुंदर आहे, एक नंबर. आणि इथे मंकी पण आहे एक.
अरे, तू जिम्मेदारी हर्षनी आम्हाला दिली आहे.
खूप यार,
चल.
कसं वाटतं तुला व्ह्यू बघून? हा ॲक्च्युली ह्या जागेवर ऑलरेडी आला आहे, मी फर्स्ट टाइम आला इकडे.
मस्त.
मंकी कुठे गेला होता तू? हे बघा.
प्रवेश बंद. महाराष्ट्र शासन.
वाव.
ब्लॉग मध्ये.
गाईज, जे रस्ते आहेत ते खूप स्लिपरी आहे, तर पियुष सारखे तुम्ही शूज घाला. हे आमच्यासारखं, माझ्यासारखं आणि भावेशसारखं तुम्ही अजिबात घालू नका, कारण रस्ते खूप स्लिपरी आहेत.
खूप खूप म्हणजे खूप.
खूप जास्त, म्हणजे स्टार्ट खूप मध्ये मध्ये, बाकी टाईमला तर प्रॉपर सरफेस आहे, लाईक स्ट्रेट आहे, सो तुम्ही जाऊ शकता. पण बाकी टाईमला खूप हे आहे. आता बघा, इकडून रस्ता प्रॉपर चालू झाला आहे अगेन गाईज. सो सगळे थोडे पुढे गेले, मी आणि भावेशच सगळ्यात पाठी चालू आहे, कारण आम्ही जरासे थकलो आहे. ते बघा, पियुष तर नुसता सगळ्या स्पॉटला फोटो काढायला उभा आहे बघा आता पण.
परशुरामजीचा दगड लिहिलाय बघ, दाखव ब्लॉग मध्ये तुझ्या फॉलोअर्सला.
ओ अच्छा, thank you. हां, दाखवलंच आहे. आणि आता इथे भावेशने ब्रेक घेतलाय आणि मी पण.
अरे ब्रेक नको, कायमचा ब्रेक होईल सर.
चल चल. सो आता मी परत चालू केलंय वॉक करायला अगेन. आता भेटला पियुषला खेकडा.
पियुष बंकू पियुष
का पियुष मग ए थांब. हा बघा, ह्यानी परत सोडलेला आहे तो खेकडा पाण्यात आणि आम्ही ते जरा पाण्यामध्ये आमची जरा चप्पल साफ करतोय. गाईज, बघू शकताय बघा, मंकीज पण आहे तिथे. सो आता आम्ही पोहोचलोय
अरे पोरींसाठी आहे रे.
ऑन. हे बघा, हे सगळे हाफ पॅन्ट वरती चालू आहे.
तुझ्याला पोरा पण दिलंय.
ए यश, अरे या पुढे, मला माहित नाही.
सो आता आम्ही पोहोचलोय प्रॉपर जागेवर.
एंट्री हेच आहे.
आता अजून थोडंसं पुढे चालून दर्शन घेऊ शकतो.
माहित आहे मला, यातला टाइम लागला माझ्या.
अजून पाण्यामध्ये गेलो नाही, पण हा यश पाण्यामध्ये गेलाय बघा. मस्त पाण्यातून जातोय आम्ही, एक नंबर. आणि आता माझ्या भावाला आहे. हॅलो गाईज, आता आम्ही जातोय. पाणी थोडा थोडा हाय मध्ये.
हॅलो गाईज अँड वासरू, कारण का शो असतो आपला.
जा इथे फोटो काढूया.
ए हा
नाही व्हिडिओ काढले की नाही? थांब थांब थांब, बॅग पकड.
गाईज, पूर्ण बंकू भिजला, तो पडला, कारण त्यांनी स्लिपर घातलाय. गाईज प्लीज.
अरे मी बिना चप्पल येतोय, माय ना मेंटल झालोय.
हा यश गेला, परत पाण्यात गेला आम्हाला सोडून. असाच करतो यश हर टाइम,
आणि पाय पाणी बाहेर काढून टाकतो.
पाणी बाहेर काढून टाकतो. स्नेहा गेली पाण्यात आता. बाकी अजून दोघं पण येतातच आहेत, अजून पण नाही आलेत. मी येते जसं फायनल डेस्टिनेशन. हा बघा, पोहायला गेला. साईड वरती पोहोचलाय, बाकी अजून आम्ही तरी स्ट्रगल करतोय वर जायला.
फक्त पैसे द्यायसाठी आणि घ्यायसाठी आहे.
आम्हाला पूर्ण हे जागेचं सगळं हे पवननी सांगितलंय. So all thanks goes to the Pawan.
तुम्ही पण या.
इथे मंदिरात आलो आणि तुम्ही ते बघू शकता की एवढे जवळच माकडं आहेत, खूप जास्त, खूप जास्तच जवळ माकडं आहेत. आम्ही खूप घाबरतो आणि आम्ही लांब आहे. ते बघा, तुम्ही बघू शकता, हे बघा, हे मंदिर आहे इथे वरतीच आहे देवाच्या इथे. बघा. प्रतीक, सांग कानात काहीतरी, विश सांग, विश.
महादेव असे दिसले तिला तसे दिसले.
बरोबर, ज्याला ज्याचा नजरिया बघण्याचा.
इडी कोणला पत्थर मध्ये तर कोणला माणसा.
ओम नमो पार्वती पते, हर हर महादेव, हर हर महादेव.
हाय गाईज, सो आता आमचं दर्शन झालं खूप मस्त, कारण जरा पण गर्दी नव्हती आणि खूप छान फोटो पण आम्हाला काढायला भेटले आणि खूप दर्शन छान झालं.
आणि ते येऊन कचरा करू नका.
हां, तुम्ही ते प्लीज कचरा करू नका, कारण ते माकडं असतात, ते खातात, ते बरोबर नाही वाटत.
शांतता प्लीज.
आणि खूप छान असं पीसफुल आहे ते, तुम्ही नक्की या. मी खूप छान असं रेकमेंड करेन, कारण खूप कमी पैशात तुम्ही छान असा अनुभव घेऊ शकता. So yes.
मध्ये चालू तर चालतं ना लिंबू.
खायला पण खूप जास्त ऑप्शन्स आहेत, तर तुम्ही ते खाऊ शकता. आम्ही मिसळपाव आणि मॅगी घेतलेली आणि खूप जास्त वेफर्स घेतलेले.
836 बिल झालेलं आहे.
हां, मी रेकमेंड करेन की तुम्ही मिसळपाव घ्या.
बेस्ट आहे.
बाकी बघा, इथे खूप जास्त दुकान आहेत खायला वगैरे, खूप जास्त ठिकाण आहेत.
और वो भाई
हाय गाईज, हे माझं सगळ्यात फेवरेट कैरी, हे आम्ही घेतले. सो गाईज, आता मी माझा ब्लॉग एंड करते आहे आणि तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि तुम्ही खरंच तुंगारेश्वरला जावा, कारण खूप छान आहे आणि तुम्ही फॅमिलीसोबत पण तिथे जाऊ शकता.
Bye bye.
So bye.